हॅलो स्टुडंट्स, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा व्यंकटी तांडा, केंद्र खडका, तालुका सोनपेठ, जिल्हा परभणी. या ठिकाणी बघा, आपण शाळेमध्ये उपलब्ध झालेल्या पेट्या आणि त्या पेट्यातील साहित्याचा उपयोग कशा पद्धतीनं चांगल्यात चांगल्या प्रकारे करता येईल या संदर्भाचे व्हिडिओ बनवत आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला जो आता जादुई पिटारा अंगणवाडीसाठीचा उपलब्ध झालेला आहे, या साहित्याचा उपयोग करून विद्यार्थ्यांना अतिशय मंजू मनोरंजक पद्धतीनं एक ते दहा अंकांचं दृढीकरण कशा पद्धतीनं करता येईल ही अध्ययन निष्पत्ती या ठिकाणी आपण बघणार आहोत, ज्यामध्ये आपलं विद्यार्थ्यांना एक ते दहा पर्यंतचे अंक ओळखता येणे, एक ते दहा पर्यंतच्या अंकांची ओळख साहित्याच्या मदतीनं विद्यार्थी ते अंक ओळखतात किंवा दाखवतात, अशा प्रकारची अध्ययन निष्पत्ती आपल्याला या साहित्याच्या मदतीनं साध्य होणार आहेत. बघा, यासाठी मला माझ्या इयत्ता पहिलीतील तीन विद्यार्थिनी मदत करणार आहेत. सर्वप्रथम तुम्ही मला स्वतःचा परिचय करून द्यायचा आहे.
नमस्कार, माझं नाव तनुजा जाधव.
तनुजा लहू जाधव,
नमस्कार, परमेश्वर चव्हाण.
साक्षी परमेश्वर चव्हाण,
नमस्कार, कीर्तिका सुनील पवार.
कीर्तिका सुनील पवार. बघा, आता ह्या तीन विद्यार्थिनी आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये मदत करणार आहेत. यासाठी लागणारं साहित्य आहे बघा, एक ते दहा पर्यंतचे अंक कार्ड आणि एक ते दहा साठीचे चित्र कार्ड. बघा, या साहित्याच्या मदतीने आपल्या गणितातील जो प्रश्न असतो की अंकांच्या जोड्या जुळवा किंवा चित्र अंकाच्या जोड्या जुळवा, हा घटक अतिशय छान पद्धतीने या ठिकाणी विद्यार्थी आपल्याला करताना दिसतील. आहेत सर्वजण तयार? ठीक आहे. मग या ठिकाणी बघा, आपल्याला जी तनुजा आहे ती सुरुवातीला अंक अंक यांच्या जोड्या कशा पद्धतीने लावायच्या ते करून दाखवणार आहे. यशराज, कार्डांची मांडणी कर. एक पासून दहा पर्यंतचे सगळे अंक द्यायचे तिला. बघ कोणते राहिले ते.
अरे डाव्या साईडचा, अरे रे रे तिकडचा नाही उचलायचा. शाबास, व्हेरी नाईस, क्लॅप क्लॅप. बघा हे झालं कृतीच्या माध्यमातून. मग आता परीक्षेमध्ये कसं असते ते पण करून बघूया. बघा आपल्याला परीक्षेमध्ये अशा प्रकारे जोड्या लावायला सांगितलेल्या असतात. आता ह्या जोड्या तू आम्हाला लावून दाखव. दाखव पिलू लावून. कुठे? हम्म, शाबास. अंक बघ अगोदर. हा किती येते?
चार.
हा, रेषेवरून रेष जाऊ द्यायची नाही. हम्म, शाबास, व्हेरी नाईस. बघा अशा पद्धतीने आपल्याला विद्यार्थ्यांचा सराव करता येऊ शकतो. Very nice, clap clap. हे झालं अंक अंकाच्या बाबतीत सारखे अंक ओळखायचे आणि सारख्या अंकांच्या जोड्या ओळख लावायच्या. आता बघूया अंक चित्र ओळख आणि अंकांच्या चित्राच्या जोड्या लावणं. यासाठी आपल्याला मदत करणारे कीर्तिका. आता या ठिकाणी विद्यार्थ्यांना अंक ओळखता येणं आणि अंक ओळखल्यानंतर त्या अंकासाठी किती प्रतीक किंवा किती चित्र असणार आहेत हे ओळखता येणं या ठिकाणी महत्वाचं आहे. बघा या ठिकाणी विद्यार्थ्यांनी अंक आणि चित्र ओळखून त्यांच्या जोड्या लावायच्यात. बघा आता या ठिकाणी विद्यार्थ्यांना अंक ओळखायचंय. अंक ओळखल्यानंतर त्या अंकासाठी असणारी प्रतीक स्वरूपामधली चित्र किती आहेत ते मोजायचे आणि मोजून त्या अंकाच्या आणि चित्राच्या जोड्या लावायच्यात. हम्म, वरी ठेव बघा, चित्राच्या वर ठेवून दे. Very good.
Very good. बघा आता ती काय करते या ठिकाणी, चित्र मोजायली आणि मग अंक कार्ड उचलून त्या चित्राच्या जागेवर ठेवायला लागली, त्यांच्या जोड्या लावायली. किती आहेत पिल्लू ते? मोजून घे व्यवस्थित, मोज बरं मोठ्यानी.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात.
हा, मग किती कार्ड ठेवलंस तू? शाबास. सरळ उभं ठेव, उभं ठेव. हम्म, शाबास. कार्ड बघ कसं ठेवलंस. हम्म, शाबास. बघा अशा प्रकारे जर आपण साहित्याच्या मदतीने विद्यार्थ्यांना ऍक्टिव्हिटीच्या स्वरूपात घेतलं तर विद्यार्थी अतिशय छान मनोरंजक पद्धतीने ऍक्टिव्हिटी पूर्ण करतात आणि त्यांची जी संकल्पना आहे अंक आणि त्यांच्यासाठी लागणारी प्रतीके ही देखील या ठिकाणी छानपैकी पूर्ण होते. तिच्यासाठी जोरात टाळ्या वाजवायच्या सगळ्यांनी. Very nice. बघा आता याच साहित्याचा उपयोग करून आता आपल्याला चित्र चित्राच्या जोड्या लावायच्यात आणि या चित्राचित्राच्या जोड्या लावण्यासाठी आपल्याला मदत करणारे साक्षी. बघा या ठिकाणी तुम्ही बघू शकता, जसं जसं आपण वेगवेगळ्या कृती घेतो तशी प्रत्येक कृतीची काठिण्य पातळी ही वाढायलेली असणार आहे. यामध्ये विद्यार्थ्यांना दोन्हीही चित्रातील साहित्य सॉरी दोन्ही चित्रातील चित्र चित्र कार्डामधील चित्र मोजावे लागणार आहेत आणि एका कार्डामध्ये मोजलेले चित्र बरोबर दुसऱ्या कार्डामध्ये तेवढेच आहेत का हे बघून कार्डा कार्डांच्या जोड्या लावाव्या लागणार आहेत.
मोजून बघ अगोदर व्यवस्थित. Very nice. Clap clap.